नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
जालन्यातील चौधरीनगरमध्ये भरदिवसा घरफोडीची घटना घडली आहे. या घरफोडीत चोरट्यांनी रोख दहा हजारांसह तीन तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे.
जालना शहरातील मंठा रोडवरील चौधरी नगर इथं भरदिवसा चोरट्यांनी घरफोडी करत कपाटात ठेवलेले तब्बल तीन तोळे सोन्याचे दागिने आणि रोख दहा हजार रुपये लंपास. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दरम्यान तालुका जालना पोलिसांसह ठस्से घेणारे पथक घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला गेला आहे. जालना शहरातील मंठा रोडवरील चौधरी नगर इथं चोरट्यांनी भरदिवसा चोरी केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी रेखा राकेश सतखेडकर यांच्या फिर्यादीनुसार तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
काही घरफोडी चौधरी नगर इथं परिसरामध्ये काय आहे?
अ, रेखा राकेश सतडेकर यांच्या फिर्यादीवरून अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ते घराला लॉक लावून गेले असता त्यांच्या घरातील सोने आणि रोख रक्कम असा अ, मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेलेला आहे. त्यामध्ये संशयितांचे एक आम्हाला अ, काही फोटो दिसलेले आहेत. त्यानुसार आमचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास अ, हेड कॉन्स्टेबल बावरे करीत आहेत.
यामध्ये बरेचसे गुन्हे मध्ये बरेचसे सोनं गेलेलं आहे.
हो, अ, त्यामध्ये त्यांच्या फिर्यादीवरून त्यांच्या चेन, गळ्यातली चेन, मंगळसूत्र, अ, अंगठ्या असा सोन्याचा मुद्देमाल गेलेला आहे आणि रोख दहा हजार असे एकूण, अ, मुद्देमाल चोरीला गेलेला आहे.
तर पोलीस साहेबांच्याकडे बरेच गुन्हे पेंडिंग आहे. शंभर दीडशे गुन्हे पेंडिंग आहे त्यांच्याकडे.
त्या गुन्ह्याचं प्रमाण वाढत आहे, चालू आहे. त्यानुसार पेंडन्सी पण वाढतच आहे. अ, तपासी अंमलदारची कमतरता असल्या कारणाने अ, हे होत आहे. तरी आम्ही गुन्हेगतीच विशेष मोहीममध्ये करून घेतले आहे.
जालन्यातील अंबड तालुक्यातील सुखापुरी फाट्यावर भीषण अपघात झालाय. ट्रॅव्हल्स आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन हा अपघात झाला असून यात मायलेकीचा मृत्यू झालाय, तर दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत.
जालन्यातील अंबड तालुक्यातील सुखापुरी फाट्याजवळ भीषण अपघात झालाय. ट्रॅव्हल आणि टेम्पोची समोरासमोर धडक झाली आहे. मायलेकींचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. अंजना पुरुषोत्तम सापनर वयवर्ष तीस आणि अनुसया पुरुषोत्तम सापनर वयवर्ष चौदा, राहणार धानोरा, तालुका शेणगाव, जिल्हा हिंगोली असं मयत मायलेकींची नावं आहेत. तरी अपघातामध्ये दोघी जणी गंभीर जखमी आहेत. या अपघातामध्ये जवळपास सहा जण किरकोळ जखमी झाले आहेत. बीडवरून जालन्याकडे येणारी ट्रॅव्हल आणि विरुद्ध दिशेने जाणाऱ्या ऊसतोड कामगारांच्या टेम्पोची समोरासमोर धडक होऊन हा भीषण अपघात झालाय. मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास हा अपघात झाला असून जखमींवर अंबड येथील शासकीय आणि जालना येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
ऍक्सिडेंट झाला तर नेमकं काय घटना घडली आणि कुठं घडली?
अ, काल रात्रीच्या अ, मध्यरात्रीच्या सुमारास अ, सुकापुरी फाट्याजवळ अ, एक अ, टेम्पोचा अ, अपघात झालेला आहे, जो की बीडवरून अ, भोकरदनला जाताना त्याचा अपघात झालेला आहे. यामध्ये अ, सात अ, ते दोन लोकांचा मृत्यू आणि अ, पाच लोक हे अ, जखमी झालेले आहेत. त्यांचा इलाज हा उपजिल्हा रुग्णालय अ, अंबड या ठिकाणी सुरू आहे.
मृताचे नाव काय आणि
मृतांमध्ये एक माता आणि त्यांची मुलगी अ, अशा दोघी जणांचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये मातेचं नाव आहे अनुसया पुरुषोत्तम सापनार आणि मुलीचं नाव आहे अंजना परशुराम सापनार.
जखमीचे नाव?
अ, जखमीचे नाव बाळासाहेब नाथराव सापनार, विजय नेहरकर, कृष्णा पुरुषोत्तम सापनार, बाळू शेळके, सतीश लवाटे.
सर, हे कुठले राहणारे होते, काही माहिती मिळाली आहे का?
हे अ, बीड अ, अ, बीड जिल्ह्यात केजवरून अ, अ, निघाले होते, पण त्यांचं मूळ पत्त्याचं आणखी थोडं आपल्याला माहिती मिळाली नाही आम्हाला.
पीएम वगैरे इथे केले आहे?
अ, हो, यातील अ, अनुसया पुरुषोत्तम सापनार अ, या मुलीचं अ, अत्यावस्था असल्या कारणाने तिला जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आलं होतं, पण रस्त्यामध्ये तिचा मृत्यू झाल्यामुळे त्याचा इथं आपण अ, ज- जालना जिल्हा रुग्णालयामध्ये त्याचा आपण शवविच्छेदन केलेलं आहे. परंतु अंजना परशुराम सापनार ह्या अ, मातेचा अ, म- जागीच मृत्यू झाल्यामुळे त्यांना अंबड उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी त्यांचं शवविच्छेदन झालेलं आहे.
सर, आपलं नाव?
अ, मी डॉक्टर राहुल राऊत, अ, वैद्यकीय अधिकारी, गट अ, जिल्हा रुग्णालय जालना.
जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीत असलेल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयाचे मागील पंधरा वर्षांपासून लेखापरीक्षण झाले नसल्याची बाब माहिती अधिकारातून समोर आली आहे. याबाबत माहिती अधिकार कार्यकर्ते मनीष भाले यांनी माहिती अर्ज दाखल केला होता.
जालना इथं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीत राज्य उत्पादन शुल्क विभागाचं कार्यालय आहे. या कार्यालयात वेगवेगळ्या प्रकारचे कार्यालयीन खर्च केले जातात, मात्र त्याबाबतचे लेखा परीक्षण गेल्या पंधरा वर्षात झाले नसल्याचं उघड झालंय. दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये कार्यालयाचे कोणतेही लेखा परीक्षण झालं नसल्याची माहिती अधिकार कार्यकर्ते मनीष भाले यांनी दिलेल्या माहिती अर्जातून उघड झालं आहे. त्यामुळे या कार्यालयातील खर्चाबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
राज्य उत्पादन शुल्क जिल्हाधिकारी कार्यालय येथे एक एप्रिल दोन हजार दहा ते एक एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान या कार्यालयाचे लेखापरीक्षण झाले किंवा कसे याबाबत मी माहितीची मागणी केली होती दिनांक पाच चार वीस पंचवीस रोजी. परंतु त्यांनी मला माहिती तर दिलीच नाही, म्हणून मी वारंवार इथे खेटे घालून इथे माहिती मिळव मिळवण्याचा प्रयत्न केला असता काल दिनांक एकवीस सहा एकवीस पाच वीस पंचवीस रोजी त्यांनी मला माहिती दिली. तर त्या माहितीमध्ये त्यांनी मला असं सांगितलेलं आहे की एक एप्रिल दोन हजार दहा ते एक एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान या कार्यालयाचे लेखापरीक्षणच झालेले नाही. याचाच अर्थ की या कार्यालयामध्ये जे इतर खर्च होतात, जसं T A bill, D A bill, यामध्ये प्रचंड प्रमाणात स्टेशनरीचा खर्च, या प्रमाण यामध्ये यांचे बिलं वाढवून यांनी यामध्ये भ्रष्टाचार केल्याचं असं माझं स्पष्टपणे म्हणणं आहे की ज्यामध्ये यांनी आज लेखापरीक्षण महत्त्वाचा विषय असताना आज शासन निधी देत आहे, शासन खर्च करतंय, तर त्या खर्चाचा कोणी ना कोणीतरी विचारपूस करायला हवी. यांनी असं सांगितलंय की माझ्या वरिष्ठ कार्यालयाने देखील मला विचारपूस केलेली नाही आणि त्याचं ऑडिटही झालेलं नाही आहे. मग यामध्ये यांचे रोखे वही, रोखे व्यवहार, आज यांना जे खाजगी वाहनाचा उपयोग करावा लागतो, इतर गोष्टींमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
ओबीसी समाजातील व्हीजेएनटी आणि मायक्रो ओबीसीसाठी महामंडळ व्हावीत, याशिवाय ओबीसी समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळावा याकरिता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कटिबद्ध आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओबीसी व्हीजेएनटी सेनेचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब किसवे हे महाराष्ट्र राज्य दौऱ्यावर आहेत. ते आज जालना जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी. बघूयात.
सुप्रीम कोर्टानं दिलेल्या महत्त्वपूर्ण निकालानंतर महाराष्ट्र राज्यातील सर्वच पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला लागलेत. शिवसेनेचा शिवसेनेनं देखील याबाबत आता तयारी सुरू केली आहे. शिवसेनेचे व्हीजेएनटी आणि ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. ते सध्या जालन्यात आलेले आहेत. शिवसेनेचे व्हीजेएनटी आणि ओबीसी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब किसवे ह्या जालन्यात आहेत. नेमका हा दौरा कशासाठी आहे महाराष्ट्राचा आणि या दौऱ्यातून काय फलित साध्य होणार आहे, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला त्याचा कसा फायदा होईल, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार घेणार आहोत. सर, खरं तर तुमची यात्रा आज जालन्यात आली आहे. जालना हे मराठा आरक्षणाचं एक हॉटस्पॉट आहे. मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष इथे पेटलेला आहे आणि तुम्ही ओबीसीची यात्रा घेऊन येत आहेत, ओबीसीचं प्रतिनिधित्व करताय, ओबीसीच्या समस्या जाणून घेतायत. मात्र तुम्ही जालन्यात आले की पहिला प्रश्न पत्रकारांकडून नेहमी कुठल्याही ओबीसी नेत्याला विचारला जातो, मराठा आरक्षणाचं काय, तर तुमची काय भूमिका असणार?
नाही, नक्कीच मी सातत्यानं नांदेडमध्ये सुद्धा, यवतमाळमध्ये मला हा प्रश्न विचारला गेला की राज्यामध्ये कुठलाही समाज जो आहे या राज्यामध्ये त्या समाजाला त्या समाजाच्या सोयी सवलतीपासून वंचित राहता येणार नाही आणि वंचित ठेवण्याचं घटनेचं सुद्धा धोरण नाही. तुम्हाला माहिती आहे राज्यामध्ये प्रचंड मोठ्या पद्धतीनं राज्यात जातीय तणाव निर्माण करण्याची परिस्थिती निर्माण झाली असताना एका बाजूला जरांगे पाटलाचं आंदोलन, दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके साहेबांचं आणि भुजबळ साहेबांचं आंदोलन असेल, ही टोकाची आंदोलनं राज्यात सुरू असताना शिवसेनेचा एक राज्याचा अध्यक्ष म्हणून आणि ओबीसी व्हीजेएनटीचा एक बांधव किंवा ज्याची नाळ माझी आहे म्हणून मी सातत्याने ही भूमिका घेतली होती. किंवा या राज्यामध्ये ओबीसी ओबीसीमध्ये असणारा सगळ्यात मोठा घटक मरा म्हणजे इकड्या इकडच्या बाजूला धनगर आणि माळी हा मोठा घटक, वंजारी हा मोठा घटक आहे. दुसऱ्या बाजूला मराठा समाज, मराठा समाजाचे आरक्षण मागू मागत असताना लक्ष्मण हाके साहेबांच्या नेतृत्वात आंदोलन उभं टाकलं, अशी एक राज्यामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं काम झालं. परंतु हे सन्माननीय राज्याचे या ठिकाणी तत्कालीन म्हणजे महाराज छत्रपती संभाजीराजे असतील, हरिभाऊ राठोड असतील, योगेश केदार असतील किंवा मी बाळासाहेब किसवे असेल, राज्यामध्ये जातीय तणाव होता कामा नये म्हणून आम्ही एक भूमिका अशी घेतली होती की बाबा मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, ही आमची भूमिका होती. आणि निश्चितपणे एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी ओबीसी आरक्षणाला कुठेच धक्का न लावता या ठिकाणी मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण देण्याचं काम केलं, या ठिकाणी कुणबी समाजाला आरक्षण देण्याचं काम केलं. म्हणून मराठा आरक्षणाला आमचं सातत्यानं वैयक्तिक माझं बाळासाहेब किसवे आणि माझ्या शिवसेना ओबीसी व्हीजेएनटीचा सातत्यानं पाठिंबा राहिलेला आहे आणि अजूनही पाठिंबा आहे. परंतु या ठिकाणी कुठलाही जातीवाद करण्यासाठी जर कोण येत असेल तर त्याला विरोध सुद्धा या ठिकाणी मी सातत्यानं केलेला आहे. म्हणून या ठिकाणी जालन्यासारख्या शहरामध्ये येत असताना जालन्याच्या निवडणुकीच्या संदर्भात मी येऊन गेलो, जातीय तणावाग्रस्त झालेला आमच्या या ठिकाणी हिकमतदादा उडान विजयी झाले शिवसेनेचे. त्याचं कारण असं आहे, जातीवादाचं प्रचंड मोठं इथं पीक पेरलं गेलेलं असताना सुद्धा हिकमतदादासारख्या उड्डाण आमचे जे आमदार झाले त्या ठिकाणी मी चार दिवस दाखलगाव वगैरे या सगळ्या पट्ट्यामध्ये धनगर बहुल पट्ट्यात मी येऊन प्रचार करून गेलो. त्या ठिकाणी लोकांनी माझं ऐकलं आणि त्या ठिकाणी हिकमतदादाला विजय करण्याचं काम केलं. माझ्या मागचे व्हिडिओ काढून बघितलं तर लक्षात येते. म्हणून जातीवादाला इथं कुठेही थारा नाही. या ठिकाणी खऱ्या अर्थानं ओबीसी व्हीजेएनटीचा आधार या राज्यातला सगळा समुदाय, आता आमच्या इथं अक्षय आहे आटोळे, हे सगळं शिवसेनेत काम करतोय. म्हणजे जातीचा हा कुठं संबंध येत नाही. म्हणून कुठलाही समाज मराठा धनगर हा संघर्ष जरी तुम्हाला कुठं निर्माण करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तरी ते आम्ही पुढच्या काळात हाणून पाडू आणि आम्ही होऊ देणार नाही.
सध्या तुम्ही राज्याच्या दौऱ्यावर आहात, कुठले ओबीसीचे प्रश प्रश्न प्रकर्षानं जाणवत आहेत आणि शिंदे साहेबांकडे तुम्ही काय घेऊन जाणार आहात?
वा, तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारलाय की मला खऱ्या अर्थानं राज्यातल्या तमाम सगळ्या पक्षातल्या प्रदेश अध्यक्षांना आव्हान करावं वाटतं, कारण मला माझी नैतिकता समजून सांगतोय. मला महाराष्ट्राचा अध्यक्ष साहेबांनी केलं, राज्याचा अध्यक्ष म्हणजे राज्यातल्या कानाकोपऱ्यातला एवढ्या मोठ्या राज्याचं नेतृत्व देण्याचं काम केलं. मी धनगर समाजाचा आहे. राज्यामध्ये गेल्या पंच्याहत्तर वर्षात धनगर समाजाला कुठल्याच पक्षाने राज्याचा कुठल्याही विभागाचा अध्यक्ष केलं नाही, सचिव केलं असेल, उपाध्यक्ष केलं. एकमेव शिवसेना पक्ष असा आहे की मला राज्याचा अध्यक्ष केलं आणि मला सगळे पदाधिकारी निवडण्याचा अधिकार दिला. आज राज्यात जवळपास साडेसातशे आठशे पदाधिकारी माझ्या अंतर्गत काम करतात. तर म्हणून मला या बाकीच्या ओबीसीतल्या ओबीसी सेलच्या सगळ्या अध्यक्षांना, बीजेपीचे असतील, काँग्रेसच्या असतील, आदिदादाच्या राष्ट्रवादीच्या असतील, पवारांच्या राष्ट्रवादीच्या, उबाठाचा ओबीसीचा अध्यक्ष विजंटीचा असेल, या सगळ्यांनी त्या त्या पालावरती वस्तीवरती विजंटीच्या ओबीसीच्या गेलं पाहिजे, समस्या समजून आल्या पाहिजे. तुम्ही आता मला प्रश्न विचारला पत्रकार साहेब, कुठल्या समस्या लक्षात आल्या, तर मी या ठिकाणी जेव्हा महाराष्ट्राचा दौरा माझा सुरू केला, मी रायगडवरून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापूरहून सांगली, सातारा, साताऱ्याहून पुणे, पुण्यातनं अहिल्यानगर, अहिल्यानगरमधून नाशिक, नाशिकमधून मी धुळे, नंदुरबार, नंदुरबारहून जळगाव, जळगाववरून मी अमरावती, अमरावतीहून अकोला, वर्धा, यवतमाळ, भंडारा, नाशिक, चंद्र चंद्रपूर, चंद्रपूरवरून यवतमाळ, परत यवतमाळवरून मी हिंगोली, हिंगोलीवरून काल मी नांदेड, नांदेडवरून परभणी आणि आज तुमच्या जालन्यात आलो. तर जालन्यामधली भूमिका येत असताना तुम्हाला सांगतो की अनेक प्रश्नाचं गाठोडं तयार झालंय की मी जेव्हा आर्णीत गेलो, आर्णीमध्ये मला तिथं नाथजोगी समाजाला भेटता आलं. नाथजोगी समाजाला अजूनही रेशन कार्ड भेटले नाही, त्या ठिकाणी मतदान कार्ड भेटलं नाही, आजही त्यांना रेशन नीट मिळत नाही, आधार कार्डची व्यवस्था नाही. या ठिकाणी आधार कॅम्प लावण्याची मी व्यवस्था केली, त्या ठिकाणी रेशन कार्डसाठी कॅम्प लावण्याची व्यवस्था केली, त्या तहसीलदारला बोललं. त्यानंतर मी जेव्हा वर्ध्यात गेलो, वर्ध्यामध्ये गोसावी समाजाची वस्ती आहे साडेचार हजार लोकांची, त्या ठिकाणी जातीची दाखले नाहीत, आज मुलं सायन्समध्ये पास झाले. तर या ओबीसी विजंटीमध्ये शिंदे साहेबांचा दृष्टिकोन की या ठिकाणी ओबीसी विजंटीला न्याय मिळण्यासाठी जी भूमिका आहे त्या सगळ्या समस्या मी साहेबांकडे मांडणार आहे. ही छोटी छोटी जी प्रश्न आहेत, फार मोठी नाहीत, पण ते सोडण्याची गरज आहे, कारण छोटी प्रश्न या समाजासाठी मोठे आहेत. म्हणून मी ते प्रश्न माझ्या लक्षात आलेले ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आगामी काळात सरकारच्या पातळीवर प्रयत्न करणार आहे.
नुकतंच ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळालं, मराठा समाजासाठी महामंडळ आहे. मायक्रो ओबीसीत अशा अनेक जाती आहेत, त्यांना अजूनही न्याय मिळाला नाही. अशा जातींसाठी एक आगामी काळात महामंडळ झाली पाहिजेत का, असं काय वाटतं?
खरंच सर, मला तुम्ही खूपच चांगला प्रश्न, खरंच म्हणजे माझ्या आत्म्या माझ्या अंतःकरणात असलेला प्रश्न विचारला. माझा जो दौराच आहे मुळात तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचा बेसच आहे. मग तुमचा तुम्ही जे प्रश्न विचारला त्या अनुषंगानेच आम्ही माझा दौरा करतोय. कारण जे मायक्रो ओबीसी आहेत, म्हणजे धनगर असतील, वंजारा असतील, बंजारा असतील, माळी असतील, हे मोठ्या जाती आहेत ओबीसीतल्या, पण मायक्रो छोट्या छोट्या जाती आहेत. आज छोट्या छोट्या मी म्हणलं ना, चित्रकथी आहे, वडार आहे, नंदीवाला आहे. आता मी माझ्या पक्षाची विजंटी ओबीसीची रचना करतानाच अशी केली की मी धनगर असल्यामुळे सगळे धनगर पदाधिकारी नाही केलं. यामध्ये माझा भोई समाजाचा साताऱ्याचा जिल्हा प्रमुख आहे, माझा लोणारी समाजाचा हा सोलापूरचा जिल्हा प्रमुख आहे, डवरी गोसाव्याचा कोल्हापूरचा आहे, वडार समाजाचा सांगलीचा जिल्हा प्रमुख आहे. ही रचना एवढ्यासाठी केली की तुम्ही आत्ता बोलले या मायक्रो ओबीसीसाठी तुम्ही म्हणलाय महामंडळ होणार आहेत का, तर साहेबांच्या मुख्यमंत्री असतानाच्या कालावधीत अनेक मंडळ झाली, परंतु अजून उर्वरित मंडळ करण्यासाठी साहेबांचा हा मास्टर प्लॅन मी साहेबांकडे घेऊन जाणार आहे की या याच्या अगोदर वडार समाजासाठी पैलवान मारुती चव्हाण आर्थिक विकास मंडळ स्थापन केलं, आज रामोशी समाजासाठी उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं, या ठिकाणी या आपल्या कुंभार समाजासाठी माती कला बोर्ड निर्माण केलं. परंतु तुम्ही म्हणता त्या मायक्रो छोट्या छोट्या चित्रकथी असेल, भोई असेल, आता भोई समाजासाठी मच्छीमारामध्ये फार मोठं योगदान, त्यासाठी महामंडळ आलं पाहिजे आर्थिक दृष्टिकोनातून. म्हणजे हा सगळा विषय छोट्या छोट्या समाजासाठी छोटी छोटी मंडळं करून त्या त्या समाजाचा निधी त्यांना पर्क्युलेट करणं आणि त्यांच्यासाठीच्या नव्या योजना आखणं यासाठीचाच माझा दौरा आहे. कारण माझा मायक्रो ओबीसी आणि मायक्रो व्हीजेएनटी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण आजही स्वातंत्र्याच्या काळात ते आजही विकासापासून वंचित आहेत, अनेक लाभापासून वंचित आहेत. म्हणून मायक्रो ओबीसी साठीचाच हा माझा दौरा आहे आणि त्यासाठीच मी साहेबांकडे येत्या एकोणतीसला लातूरला भव्य असा महामेळावा ओबीसी व्हीजेएनटीचा होतोय, त्यामध्ये हा माझा प्रपोजल देणार आहे. निश्चितपणे साहेब याच्यावरती एक आगामी काळामध्ये चांगली त्यामुळे योजना राबवतील याचा मला विश्वास वाटतो.
एकंदरीतच या महाराष्ट्र राज्याच्या दौऱ्यातून ज्या काही ओबीसींच्या मायक्रो ओबीसींच्या समस्या जाणवल्या त्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पोहोचवणार आहे. शिवाय मायक्रो ओबीसींसाठी वेगवेगळी महामंडळ निर्माण झाली पाहिजे असं मत देखील ओबीसी शिवसेनेचे प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब कसबे यांनी व्यक्त केले. कॅमेरामॅन साहिल कॅमेरामॅन सुनील खरातसह Sahil Patil, M C N news, Jalna.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
Devgiri English high school Jalna येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी नर्सरी ते इयत्ता दहावी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा दहावीचा शंभर टक्के निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील दहावीचा निकाल शंभर टक्के. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क शहाण्णव तेवीस पंच्याहत्तर एकसष्ट बत्तीस आणि नव्वद अठ्ठावीस चौऱ्याण्णव सदोतीस शून्य चार आणि त्र्याण्णव एकाहत्तर सव्वीस सतरा सत्याहत्तर.